राम राम मंडळी, तर स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे डे 3, 24 तारीख, बाळ झाल्यापासूनचा तिसरा दिवस. तर कालच घरी सोडलेलं आम्हाला. तर व्हिडिओ पाहिला असेल तुम्ही, जर पाहिला नसेल तर नक्की चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघा. आणि आज अशीच रुटीन चेकअपसाठी अपॉइंटमेंट होती की सगळं व्यवस्थित आहे का वगैरे. तर ती अपॉइंटमेंट वगैरे झाली. आता मी, पप्पा आणि प्रतीक्षा आलेलो. सकाळी 10:15ची अपॉइंटमेंट होती. तर आता 1:30 वाजले ऑलमोस्ट, कारण त्यांनी खूप अगेन ब्लड टेस्ट वगैरे केली. तर सगळं रिपोर्ट वगैरे आले, सगळं नॉर्मल आहे. तर आता आम्ही चाललो आहे. ॲक्च्युली पार्किंग नव्हती, जसं मी काल बोललेलो, पार्किंग नाही भेटत इथे. तर फोर्थ फ्लोअरला पार्किंग भेटली आणि गेस what, lift नव्हती. त्याच्यामुळे मला 4 माळे चढून यायला लागले, दम लागला. तर आता मेन पार्ट आहे गाडी शोधणं. तर आता गाडी शोधूया. ओके, गाडी भेटली. आता लवकर लवकर घरी जाऊ. आणि आमचा प्रतीक्षाचं ते डिलेवरी सेम डे झाल्यामुळे प्रतीक्षाचा बर्थडे सेलिब्रेट करायला आम्हाला जमला नाही. तर आज टाईम आहे, तर आज मी केक बनवणार आहे प्रतीक्षासाठी घरच्या घरी, छान असा हेल्दी केक. आणि तुम्हाला पण शेअर करणार आहे त्याची रेसिपी. आणि आज आपण घरीच प्रतीक्षाचा बर्थडे सेलिब्रेट करणार आहे. तर भेटूया आता घरी जाऊन. फायनली आपण पार्किंगच्या बाहेर आलो आहे आणि आता पिक करणार आहे. तर मी आता प्रतीक्षाला आणि बाळाला पिकअप केलं आहे. तर आता आम्ही घरी जाणार आहे. सगळं व्यवस्थित आहे, रिपोर्ट्स वगैरे आले, सगळे नॉर्मल आहेत, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर आता आम्ही घरी चाललो, खूप पाऊस पडतोय. तर आता घरी गेल्यावरच भेटू आपण, तोपर्यंत आम्ही घरी आलो. आणि जसं मी बोललेलो की आमचा प्रतीक्षाचा बर्थडे करायचा राहिलेला, तर आज आम्ही घरीच होममेड एक हेल्दी असा कॅरेट केक बनवणार आहे, ज्याच्यामध्ये सगळे ट्राय केले की ॲज मच होऊ शकतं तेवढं हेल्दी इन्ग्रेडियंट वापरायचा प्रयत्न केला आहे.
तर इकडे बघू शकता तुम्ही, हे सगळं इकडे सगळं रेडी करून ठेवलं आहे. हा केक टीन आहे, ह्याच्यामध्ये सगळे आपण इंग्रेडियंट मिक्स करणार आहे. व्हॅनिला इसेन्स आहे, ह्याच्यामध्ये बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि सॉल्ट आणि सिनेमन पावडर. हे गाजर किसून घेतले आपण. ह्याच्या सगळ्यांची मेजरमेंट मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तर आपण नॉर्मल ऑइलच्या बदली इकडे आज आपण ऑलिव्ह ऑइल वापरतोय. जसं मी बोललेलो की जेवढं हेल्दी घेऊ शकतो तेवढं. मैदा थोडा घेतला आहे, वॉलनट आहेत रोस्ट करून घेतलेत. हे दही आहे, कारण आपण हा एगलेस बनवतोय त्यामुळे आपण दही वापरले. आणि दहीसुद्धा ग्रीक योगर्ट आहे, त्याच्यातलं फॅट भरपूर स्कीम करून घेतलेलं आहे. आणि हे आहे गव्हाचं पीठ, मैदा थोडा कमी करण्यासाठी. आणि गोडा म्हणून आपण गूळ वापरलाय, तर तो गूळ लगेच मेल्ट होत नाही म्हणून थोडंसं त्याच्यामध्ये दूध टाकले ताकी ते मेल्ट व्हावं म्हणून पटकन. तर आता आपण केक बनवायला घेतलाय. नॉर्मली कुठल्याही केकची रेसिपी बनवताना जे जे की ड्राय इंग्रेडियंट असतात ते सगळे एकत्र नेहमी मिक्स करायचे आणि त्या ड्राय इंग्रेडियंटवर जे तुमचं काही वेट इंग्रेडियंट आहे ते मिक्स करायचं. तर सगळ्यात पहिलं ड्रायमध्ये आपल्याला येतोय मैदा. मैदा घेतलाय. त्याच्यानंतर गव्हाचं पीठ आहे, त्याच्यानंतर बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि सिनेमन, हे सगळं एकत्र केलंय. ओके, ते आपले ड्राय इंग्रेडियंट थोडे मिक्स करायचे अलगद. आता याच्यामध्ये आपण सगळे वेट इंग्रेडियंट टाकणार आहे. तर सगळ्यात पहिलं दही, दही टाकलं. त्याच्यानंतर ऑलिव्ह ऑइल जसं मी बोललेलो, त्याच्यानंतर गूळ आणि दुधाचं मिश्रण, आणि गाजर किसले. तर हे तर सगळं आपण मिक्स करून घेऊ. हा केक याच्या पण अगोदर आम्ही बनवलाय, खूप वेळा बनवलाय, पण नेहमी आम्ही अंड्याचा बनवायचो. पण आता तरी या वेळा आम्हाला विदाऊट एग ट्राय करायचा होता की कसं होतं म्हणून ना.
पूर्ण हेल्दी करण्यासाठी विदाऊट एग आपण ट्राय करणार आहे. आणि हे जास्त मिक्स नाही करायचं, फक्त असं एकदा fold, cut and fold method बोलतात. जर तुम्ही जास्त मिक्स केलं, ओव्हर मिक्सिंग ज्याला म्हणतात, तर तुमचं जे बॅटर आहे ते कर्डल होऊ शकतं. आणि केक बनवताना, नॉर्मली केक बनवताना ट्राय करा की तुमचे जे इन्ग्रेडियंट तुम्ही वापरणार आहे, स्पेशली अंड, दही, हे सगळ्या गोष्टी रूम टेम्परेचरला घ्या, ताकी काय होतं, जो केक ना छान फुलतो रूम टेम्परेचरला घेतलं की. बघू शकता तुम्ही, मस्त मिक्स झालं आहे सगळं. आणि ही जी रेसिपी आहे ही जवळपास अर्धा किलोचा केक तुम्हाला याच्यामध्ये भेटेल, थोडाफार जास्त अर्धा किलोचा. बंद कर. छान आपलं मिक्स झालं आहे बघा, मस्त एकदम. रनी पण नाही आहे बॅटर आणि जास्त थिक पण नाही आहे, एकदम मीडियम कन्सिस्टन्सी आहे त्याच्यामध्ये. मीठ ऑलरेडी आम्ही फ्लावर घेतलेलं त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. तुम्हाला आल्मंड्स किंवा वॉलनट तुमचे जे आवडीचे आहे किंवा जे अवेलेबल आहे तुम्ही ह्याच्यात टाकू शकता, पण नॉर्मली वॉलनट्स खूप छान जातात कॅरोट केक बरोबर. मिक्स करा. आणि शेवटचं इन्ग्रेडियंट म्हणजे फ्लेवरसाठी व्हनिला एक्स्ट्रॅक्ट टाकतो आपण. हे पण जास्त नाही टाकायचं कारण खूप स्ट्रॉंग असतं. तर जवळपास अर्ध हाफ टीस्पून मी टाकलं ह्याच्यामध्ये आणि छान मिक्स करायचं आहे. ह्याच्यामुळे केकला एक मस्त असा सेंट येतो, फ्लेवर येतो. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये मनुकेसुद्धा टाकू शकता किंवा ब्लॅक रेझिनसुद्धा याच्यामध्ये छान जातात. आता आपल्याकडे सध्या नाही आहेत म्हणून आपण नाही टाकणार. जसं मी बोललेलो, तुम्ही कुठलेही जे ड्रायफ्रूट तुम्हाला आवडतात ते टाकू शकता, फक्त जास्त टाकू नका, नाही तर मग जास्त ड्रायफ्रूटचा होईल, जो मेन आपला कॅरेटचा जो फ्लेवर आहे तो याच्यातून निघून जाईल. त्यामुळे मी थोडेसे हँडफुल वॉलनट टाकले, ते पण रोस्ट करून. आणि हे आपल्याकडे मनुके आहेत, जे काही तुमच्याकडे मनुके असतील कुठल्याही कलरचे, black, yellow, sorry black, brown, छान असं एकदा मिक्स करा. ओके. आणि कुठलीही बेकिंग करताना ज्याच्यामध्ये फ्लावर इन्क्लूड आहे आणि असं बॅटर ज्या ज्या रेसिपीमध्ये होतं, तर नेहमी असं बॅटर बनवून झाल्यानंतर 10 ते 15 मिनटं त्याला रेस्ट द्या, ताकी त्याच्यातलं जी डेव्हलपमेंट आहे ती होईल आणि व्यवस्थित असं छान फुगेल. तर आपला बॅटर मस्त रेस्ट झालाय, बघू शकता तुम्ही. तर आता याच्यामध्ये पोर करणार आहे, थांबा का, छान आपण पोर करून घेऊ, याच्यामध्ये ओतून घेऊ.
तर हा जो एवढा ठेवलाय आपण, तर नॉर्मली ठेवताना एवढंच टाका की हा वर थोडा रेज होणार आहे, तर हा ऑलमोस्ट इथपर्यंत येणार आहे. करायचं आहे. त्याने काय होतं, जर <clears throat> कुठे हवा गॅसेस असेल, कुठे हवेचा पॉकेट असेल, तर ते टॅप केल्याने काय होतं की पूर्ण इव्हन होऊन जातो जो जो काही सरफेस आहे त्याचा, आणि कुठे जर हवा वगैरे असेल तर ती निघून जाते. तर आता आपण बेक करणार आहे 180 डिग्री सेल्सिअस किंवा 350 डिग्री फॅरनाईट्स. तर आता हे वाले आवन मी इकडे असल्यामुळे सेल्सिअस नाही दाखवत, फॅरनाईट्स दाखवतात. तर 350ला 20 मिनिट्स आपण याला आतमध्ये ठेवणार आहे. 350 बेक. आता प्री हीट होतं आहे, तर ऑल सेट केलं आहे, स्टार्ट करायचं आहे. आणि बेक टाईम याच्यामध्ये टाकणार आहे मी, जसं मी बोललो 20 मिनिट पहिलं टाकणार आहे आणि 20 मिनिटानंतर एकदा चेक करायचं की झालं आहे की नाही. ते कसं चेक करायचं ते पण दाखवणार आहे की केक आतून झालं आहे का नाही. तर आता आतमध्ये टाकतोय आपण, झूम कर. तर बघू शकता आत टाकलंय, ओव्हन चालू आहे. 20 मिनिटांनी केक रेडी होणार आहे. तर आत्ताच केकचा टायमर झाला. 20 मिनटं झाल्यानंतर मी चेक केलेलं आणि परत एकदा 10 मिनटं अजून मी टाकलं, तर टोटल 30 मिनटं मला लागले. ठीक आहे, तर आता आपण काढून घेऊ. स्टॉप कर. बघू शकता किती छान कलर आलाय आणि मी जसं बोललेलं मगाशी अर्ध टाकलेलं आपण, तसं छान असं फुगलंय. तर इथे ठेवतोय आपण थंड होण्यासाठी. आणि कधी केक झाल्याच्या नंतर आता वरतून तर कळत नाही की झालाय की नाही झालं, तर काय करायचं, एखादी टूथपिक किंवा काही नाईफ वगैरे घेऊन कुठेही मधल्या ठिकाणी टाकायचा आणि जेव्हा तो तुम्ही वर काढणार, जर तो असा क्लिअर आला म्हणजे केक रेडी आहे.
आणि जर कच्चा असेल तर जेव्हा तुम्ही हे वर काढणार तर ह्याला इकडे बाजूला सगळं आतलं बॅटर लागलेलं असणार, म्हणजे हा केक कच्चा आहे. पण आता आपलं क्लिअर आल्यामुळे हा केक आपला रेडी झालाय. तर आपण याला थोडंसं थंड करणार आहे आणि थंड केल्याच्या नंतर कटिंग करून ह्याच्यावर आपण आयसिंग करणार आहे, प्रॉपर फायनल फिनिशिंग आपण करणार आहे. तर आता आपण हा केक थंड झाल्यावर, केक आपला थंड झालाय, जवळपास अर्धा पाऊण तास ठेवलेला, आणि आपण त्याची आयसिंग तयार करून घेणार आहे. आणि मी काय केलंय, तर थंड झालेलं तर त्याला दोन भाग करून घेतले त्याचे, म्हणजे आपण याच्या आतमध्ये आयसिंग भरणार आहे. बघू शकता तुम्ही, छान कलर आलाय मस्त. तर क्रीम चीज घेतलंय, बघू शकता तुम्ही. आणि क्रीम, जसं मी मगाशी बोललेलो, बेकरी आयटम बनवताना जे काही तुमचे असे इन्ग्रेडियंट असतील ते रूम टेम्परेचर घ्या. तर मी मगाशीच केक जेव्हा आपण बनवायला स्टार्ट केलेला तेव्हा क्रीम चीज बाहेर काढून ठेवलेलं, तर एकदम असं सॉफ्ट झालं बघा बटरसारखं. तर तुम्ही जर क्रीम चीज नसेल तर तुम्ही आपली व्हिप क्रीम जी आहे, हेवी व्हिप क्रीम, ती पण वापरू शकता त्याच्यामध्ये. बाकी तर आता काय करणार आहे आपण, याच्यामध्ये थोडंसं व्हॅनिला इसेन्स टाकणार आहे फ्लेवरसाठी, थोडं व्हॅनिला इसेन्स आणि साखर घालणार आहे. क्रीम चीज मी वापरते कारण ते ऑलरेडी त्याला एक स्वीटनेस असतो, त्यामुळे साखर कमी लागते, त्यामुळे थोडी साखर घातली आणि छान असं फेटून घ्यायचं. असं एवढं सॉफ्ट पाहिजे. जर तुम्ही फ्रीजमधून वापरणार तर एवढं सॉफ्ट नसतं, ते खूप असं हार्ड असतं. छान असं फ्लफी होणार ते. तर आता बघा त्याची मस्त कन्सिस्टन्सी झाली आहे. शुगर याची काही अशी रेसिपी नाही आहे, शुगर टाका आणि तुम्हाला ज्या हिशोबाने गोड पाहिजे त्या हिशोबाने शुगर ॲड करा त्याच्यामध्ये. तर बघू शकता मस्त असं फ्लफी झालं आहे. तर आपण आता त्यात टाकणार आहे. तर माझ्याकडे स्पॅच्युला नाही आहे तर मी स्पूनच वापरतोय. नॉर्मली स्पॅच्युलानी आयसिंग करतात. ठीक आहे. आणि हे क्रीम पण तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही तुमच्या आवडीच्या हिशोबाने टाकू शकता. आणि नॉर्मली हा जो टॉप पार्ट आहे तो उलटा ठेवतात असा. ओके. आणि वरतून परत एकदा आपण छान अशी टाकणार आहे. माझ्याकडे पायपिंग बॅग पण नाही आहे सध्या, नाहीतर थोडंसं एक्स्ट्रा अजून काहीतरी पायपिंग बॅगनी पण जर तुमच्याकडे असेल तर वरती पायपिंग बॅगनी छान अशी फुलं काढू शकता. पण आता आपल्याकडे नाही आहे तर मी असं पण छान आहे, आपला होममेड आहे तर होममेड दिसला पाहिजे. तर नॉर्मली काय करायचं, असं छेदेला पिक्स येतात, बघू शकता तुम्ही. ओके, आणि कॅरेट केकमध्ये वॉलनट कंपल्सरी आहे, तर साईडने मी वॉलनट टाकतोय एजेसला. तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही डेकोरेशन करू शकता, ज्या ज्या गोष्टी तुमच्याकडे किचनमध्ये अवेलेबल आहेत. आणि मधून मी पिस्ताशो टाकतोय. ओके, तर आपलं केक रेडी झाला आहे, बर्थडे केक फॉर प्रतीक्षा. आणि जास्त क्रीम पण वापरलं नाही मी अजून, पण तुम्ही एक्स्ट्रा लावू शकता बाजूनी, पण आपल्याला जास्त क्रीम नको आहे. तर बघू शकता तुम्ही केक रेडी झाला आहे. तर आपण थोड्या वेळाने आता कट करा. सगळं रेडी झालेत, मस्त तयारी पण झाली आहे सगळी. तर केक कापून घेऊ लवकर.
व्हिडिओ रडत दुसरं काय नाही, परत त्याला प्रॉब्लेम. लावायचं.
काय?
तुझी लावायचं.
ते काही सुतक नाही त्यांना गिटार.
हो, सुतक आणि
हळद कुंकू लावायला का?
आम्ही आमच्या मुलीचा वाढदिवस साजरा करीत आहोत तरी.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you.
चला, मस्त सेलिब्रेशन झालंय आता. तर आजसाठी एवढंच गाईज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत हेल्दी राहा, हेल्दी खा आणि मस्त राहा. आणि हा आवाज तुम्हाला नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये ऐकायला येणार आहे, जो की मी एडिट नाही करू शकत. Bye bye. <laughs>